सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivli, Karjat, Raigad 410201. राष्ट्रवादीचं घड्याळ सोडून अखेर भाजपमध्ये पक्षप्रवेश माजी आमदार सुरेश लाड यांनी केला. सुरेश लाड भाजपत पक्षप्रवेश केल्यामुळे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कर्जत मतदारसंघातून भाजप नेत्यांची, कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची गर्दी त्यांच्या निवासस्थानी दिसून येते. तसंच माजी आमदार सुरेश लाड यांनी क्षणभर विश्रांती घेतल्यामुळं तसंच राजकारणात फारसे सक्रिय नव्हते, त्यामुळे त्यांच्या फोनवर फारसे कार्यकर्ते, नेते फोन करत नव्हते. मात्र आता भाजपमध्ये गेल्यामुळे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी सुरेश लाड यांचा फोन सध्या वाजू लागलाय. त्यामुळे सुरेश लाड यांची रिंग वाजतीये. तसंच सुरेश लाड यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात नागरिकांची आणि ज्येष्ठ नागरिकांची गर्दी होतीये. त्यामुळे सुरेश लाड भाजपत गेल्यामुळं त्यांचा फोन आणि निवासस्थान सुद्धा गजबजलेलं दिसून येत आहे. त्यामुळे लाडांचा फोन आणि लाडांचं निवासस्थान हे हाऊसफुल झाल्याचं दिसून येत आहे. VikasNama, Karjat.